ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. जमिनीवर आपटल्याने चिमुरडीचा मृत्यू झाल्याप्रकरणी उरण पोलिसांनी पित्याला अटक केली. भांडणाच्या रागातून पत्नीच्या कुशीत पहुडलेल्या पाच महिन्यांच्या चिमुरडीला पतीने हिसकावून जमिनीवर आपटले. यात त्या बाळाचा मृत्यू झाला. या प्रकरणी उरण पोलिसांनी पित्याला अटक केली. अमृता आणि खुशीराम ठाकूर हे दाम्पत्य रुही या पाच महिन्याच्या मुलीसह बोकडविरा ग्रामपंचायत हद्दीत भाड्याच्या खोलीत अनेक दिवसांपासून राहतात. रविवारी पती-पत्नीत भांडण झाले. भांडणामुळे रागावलेली अमृता मुलीला घेऊन शेजारी राहणारे नातेवाईक बिन्नीलाल यांच्या घरी गेली. यावेळी खुशीराम तिच्या मागे मागे गेला. हमारी लडकी हमारे पास दे दो असे बोलत तिथे भांडण केले. रुहीला देण्यास विरोध केला. त्यामुळे संतापलेल्या खुशीरामने जबरदस्तीने अमृताच्या कुशीतून रुहीला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी झालेल्या झटापटीत मुलीला त्याने जमिनीवर आपटले. यात रुहीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यात तिचा मृत्यू झाला. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी पित्याला अटक केली आहे.